श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी कुबेर पोटली आपल्या घरात अखंड लक्ष्मी लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून यासाठी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कुबेर पोटली आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी लागणारे साहित्य केंद्रात किंवा कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला ह्या वस्तू मिळून जातील. हे लक्ष्मी कुबेर श्रीयंत्र आहे. हे यंत्र आपल्याला एक घ्यायचं आहे. त्यानंतर चॉकलेटी कवडी, चॉकलेटी कवडी ही आपल्याला कुठल्याही दुकानात मिळून जातील. चॉकलेटी कवड्या तुम्ही तीन, दोन किंवा पाच अशाही घेऊ शकता. त्यानंतर पांढरी कवडी, लक्ष्मीची आवडती पांढरी कवडी घ्यायची आहे. त्याही तुम्ही पाच किंवा तीन, सात अशा घेऊ शकता. त्यानंतर कमळगठ्ठ्याचे मणी, कमळगठ्ठ्याचे मणी पण पाच किंवा सात असेही घेऊ शकता. गोमती चक्र, हे गोमती चक्रही आपल्याला पाच किंवा सात घ्यायचे. त्यानंतर आपल्याला लागणारी सुपारी, आपण जी देवपूजेमध्ये वापरतो कुठल्याही पूजेसाठी ती सुपारी नाही, ही लाल सुपारी. ही लाल सुपारी तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानातच मिळेल, म्हणून आवर्जून लाल सुपारी घेण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर हळकुंड, हळकुंड ही आपल्याला अशी एका साईडला फाटी फुटलेली असते, तिला लेकरवाळी हळ हळकुंड म्हणतात. आपल्याला एक लेकरवाळी हळकुंड घ्यायची आहे. काळी हळकुंड तुम्हाला भेटली तर खूपच चांगलं, नाही भेटली तर ही पिवळी हळकुंड घेतली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला आपले घरातील पाच वेलदोडे घ्यायचे आहेत. फूल असलेल्या अख्ख्या लोंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या फूल तुटलेलं किंवा चिरलेलं अशा लोंगा नाही घ्यायच्यात, आपल्याला अखंड लोंग घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच लाल गुंजे घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रत्येकाजवळ पिवळी मोहरी तर असेलच, पिवळी मोहरी आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे सगळं सामान एकत्र करून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपली लक्ष्मीपूजनाची सगळी पूजा वगैरे सगळं आवरून झाल्यावर ही सेवा रात्री आपल्याला नऊ, दहा, अकरा त्यावेळेलाही ही सेवा करता येईल. सेवा करताना आपल्याला एका डिशमध्ये या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि त्यावर सगळ्या वस्तूंवर प्रत्येकी वस्तूला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर ती डिश आपल्या हातात, उजव्या हातात घ्यायची आहे. हे यंत्र या सगळ्या वस्तू आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सिद्ध करायच्या आहेत. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला उजव्या हातात घेऊन आणि डाव्या हातात माळ पकडायची आहे. एक माळ स्वामी समर्थ मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र. हे मंत्र तुम्हाला जास्त म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही चोवीस वेळाही हे मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त जास्तीत जास्त शक्य असेल तर सोळा वेळा तरी आवर्जून म्हणण्याचा प्रयत्न करावा. नसेल वेळ तर एक वेळा म्हटलं तरी पण चालेल. नंतर सोळा वेळा किंवा एक वेळा म्हणून झाल्यावर एक वेळा व्यंकटस्तोत्र म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणत असताना या वस्तू आपल्याला खाली ठेवायच्या आहेत आणि हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. ही सेवा तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या अगदी रात्री बारा वाजेपर्यंतही तुम्हाला ही सेवा करता येईल. सेवा करून झाल्यावर ती डिश आपल्याला रात्रभर आपण जिथे लक्ष्मीपूजन केलं आहे तिथं हे सगळं सामान आपल्याला रात्रभर तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अक्षता अर्पण करून एका लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्याला आपल्या तिजोरीत किंवा कपाटात ठेवायचं आहे. जिथे तुम्ही तुमचे दागिने किंवा पैसे असतात तिथे ह्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. एकदा ठेवलं, एकदा सिद्ध केलं की झालं, वर्षभर करायचं नाही. प्रत्येक अमावस्याच्या आठव्या दिवशी आपल्याला दुर्गा अष्टमीला हे यंत्र परत काढायचं, परत आपल्याला हे देवघर समोर ठेवायचं, हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या, परत ते आपल्या उजव्या हातात घ्यायच्या त्या वस्तू सगळ्या एका डिशमध्ये किंवा त्याच कपड्यामध्ये आणि त्यावर आपल्याला एक माळ स्वामी समर्थ, चोवीस चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचे आहेत. सोळा वेळा किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हणण्याचा प्रयत्न करावा. जेवढी जास्त सेवा तेवढंच हे यंत्र सिद्ध होईल आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी लक्ष्मी स्थिर राहील. म्हणून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. ह्या सेवेने आणि ह्या लक्ष्मी कुबेर पोटलीने मलाही खूप छान अनुभव आले आहेत. महिन्याच्या प्रत्येक दुर्गाष्टमीला सेवा करून असं लाल कपड्यात बांधून परत ते आपल्याला त्याच्या जागी ठेवायचं आहे. तुम्ही लाल किंवा पिवळा कपडाही घेऊ शकता. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून काही ना काही सेवा करत असतो, पण ह्या सेवेने मला खूप छान अनुभव आले आहेत आणि मीही करणार आहे ह्या वर्षी, तुम्हीही करा. ज्यांची मागच्या वर्षाची ही पोटली असेल त्यांनी त्याच्यात वस्तू खराब झाल्या असतील, फक्त त्या वस्तू काढायच्या, बदलायच्या, बाकीच्या दुसरं काही नाही, तशाच वस्तू राहू द्यायच्या. जी खराब झाली तीच वस्तू नवीन टाकायची आहे. माझ्या ह्या वस्तू मागच्या वर्षाच्या आहेत, अजून एकही वस्तू खराब झाली नाही, म्हणून मी ह्या वर्षी कुठलीही नवीन वस्तू घेणार नाही. फक्त हे यंत्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला सिद्ध करायचं आहे. या वस्तू खराब होऊ नये म्हणून त्याच्यात थोडासा आपल्याला कापूर टाकायचा आहे. तो कापूर टाकल्यावर त्या वस्तूंमध्ये कापुराचा वास येतो, म्हणून त्याला कीड लागत नाही. खूप छान लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आपल्याला घरच्या घरी करायची आहे, म्हणून आवर्जून ही सेवा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ.